बारा फेब्रुवारीला परभणी महापौर उपमहापौर निवडणूक विशेष सभेची तारीख बदलली. परभणी महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी बोलवण्यात आलेल्या विशेष सभेच्या तारखेत बदल करण्यात आला आहे. यापूर्वी ही सभा नऊ फेब्रुवारी रोजी होणार होती, मात्र त्याच दिवशी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची मतमोजणी असल्यामुळे प्रशासकीय कारणास्तव ही निवडणूक आता बारा फेब्रुवारी रोजी घेण्यात येणार आहे. या विशेष सभेसाठी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांची पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संबंधित नियम व अधिनियमांचे पालन करून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याचे निर्देश त्यांना देण्यात आले आहेत. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी यासंदर्भातील आदेश निर्गमित केले असून त्याची प्रत जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त व नगर सचिव यांना पाठवण्यात आली आहे. महापौर व उपमहापौर पदासाठी कोण बाजी मारणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. राजकीय घडामोडींना वेग आला असून विविध पक्षांमध्ये रणनीती आखली जात आहे. बारा फेब्रुवारीची विशेष सभा परभणीच्या राजकारणात निर्णायक ठरणार आहे.